सध्या मार्च अखेरचे दिवस आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्याची चिन्ह असल्याने मंजूर झालेले काम लवकरात लवकर करून चार पैसे कमवावे या हेतूने अनेक गुत्तेदार निकृष्ट दर्जाचे काम करत आहेत. याबाबत प्रहार जनशक्ती संघटनेने औसा येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता गोविंद सूर्यवंशी यांच्याकडे अनेकदा निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याबाबतचे निवेदन देऊन तक्रार मांडली होती. पण निर्धारलेल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. यास कंटाळून अखेर प्रहार जनशक्ती संघटनेने औसा येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंत्याचे जिवंतपणे श्राद्ध आंदोलन केले आहे. औसा तालुक्यातील रामेगाव येथील सिमेंट 10 लक्ष रुपयाचे रस्त्याचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले. ते योग्य प्रकारे व्हावे यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने 3 महिन्यापासून पाठपुरावा केला होता, परंतु संबंधित अधिकाऱ्यांवर याचा काहीही परिणाम दिसून आला नाही. यामुळे औसा येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता यांच्या कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष दत्ताभाऊ आनंदगावकर, प्रहार दिव्यांग संघटनेचे औसा तालुका अध्यक्ष ओम हजारे, अंबादास शेळके, लक्ष्मण राऊत, तानाजी रांजणकर, रामभाऊ माडजे, तालुका पक्ष अध्यक्ष श्याम गोरे यांनी श्रद्धा आंदोलन केले.
अरे हरामखोर अधिकाऱ्याचं करायचं काय? अपना भिडे. सन्माननीय कार्यकारी अभियंता साहेब, जिल्हा परिषद बांधकाम विभाग लातूर यांच्या या श्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला. प्रहार जनशक्ती पक्ष औसाच्या वतीनं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. याच्यासाठी फक्त की साहेबांना जाग यावी आणि आता तरी व्यवस्थित काम करून घ्यावं.
जिल्हा परिषद लातूरच्या अंतर्गत येणारं हे औसा तालुक्यातील बांधकाम विभागाचं कार्यालय आहे. याच्यासमोर आम्ही सन्माननीय साहेब इथले उपमुख्य अधिकारी यांच्या विरोधात ह्यांचं श्राद्ध आंदोलन आम्ही केलेलं आहे. याचा विषय असा आहे की मौजे रामेगाव येथील निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं काम झालं होतं. वारंवार त्यांना आम्ही तक्रारी अर्ज दिले तरीसुद्धा त्यांनी कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. अशाच प्रकारचे तालुक्यामध्ये ह्या बांधकाम विभागामार्फत किती ठिकाणी असे निकृष्ट दर्जाचे कामं चालू आहेत याचीसुद्धा आम्हाला चुनचून लागलेली आहे. तरी त्यासाठी तेथील नागरिकांना न्याय देण्याचं काम आम्ही प्रहारच्या माध्यमातून करत आहोत. ह्याचाच एक भाग म्हणून ह्या संबंधित अधिकाऱ्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही त्यांचं श्राद्ध आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
नाव?
मी प्रहार जनशक्ती पक्ष तसेच प्रहार दिव्यांग संघटना औसा तालुका अध्यक्ष ओम हजारे.